नमस्कार, मी भारती शिंदे. Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
कोरोनाचा कालावधी सोडला तर गेले सतरा वर्ष आपण अखिल आगरी कोळी समाज प्रबोधन ट्रस्टच्या वतीनं हा कार्यक्रमाचं आयोजन करत असतो. हा कार्यक्रम आगरी कोळी महोत्सव जरी असला तरी देखील हा कार्यक्रम तुमचा आमचा सर्वांचा असा असल्याकारणानं, तसंच इथं प्रवेश फी आकारली जात नसल्याकारणानं, त्याचबरोबर खाद्यपदार्थांचे स्टॉल, त्या ठिकाणी आनंद मेळा आणि स्टेजवर नवीन वर्षाच्या सुरुवातीला बारा दिवस सलग हे कमर्शियल प्रोग्राम्स असतात, विविध कार्यक्रम त्या ठिकाणी केले जातात. अतिशय चांगल्या पद्धतीनं स्टेजची आखणी, त्याचबरोबर त्या ठिकाणी विद्युत व्यवस्था, लोकांना बसण्याची व्यवस्था, त्याचबरोबर या कार्यक्रमाला महाराष्ट्रातील वेगवेगळ्या पक्षाची लोकं त्या ठिकाणी भेट देत असतात आणि सुरुवातच त्या कार्यक्रमाची भजनाने होते. आणि म्हणून बारा दिवस चालणारा हा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला कार्यक्रमाला पोलीस बंदोबस्ताची आवश्यकता नसते. कार्यक्रम हा आपला स्वतःचा असल्यासारखंच प्रत्येकजण येत असतो आणि कार्यक्रम संपेपर्यंत लोक अतिशय शांतताप्रिय वातावरणामध्ये त्या ठिकाणी हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सहकार्य करत असतात. यावर्षी हा कार्यक्रम दहा जानेवारी ते एकवीस जानेवारी या दरम्यान होणार आहे. कार्यक्रमाची वेळ असणार आहे संध्याकाळचे सहा वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत आणि म्हणून शिस्तीचं अतिशय काटेकोरपणे पालन करून हा कार्यक्रम होत असतात. दहा दिवस जो बारा दिवस जे आपण म्हणतो दररोज नवीन कार्यक्रम असतो. काही ठिकाणी आपण पाहतोय की एका व्यक्तीला किंवा एका ग्रुपला आपण तो बारा दिवसाचा कार्यक्रम दिला जातो, असं नाही, पर प्रत्येक दिवशी प्रत्येक वेगळा कार्यक्रम असतो आणि म्हणून अतिशय आनंद देणारा हा कार्यक्रम जानेवारी दहा ते एकवीस जानेवारीच्या दरम्यान होणार आहे. कार्यक्रमाचं ठिकाण आहे सारसेला बस डेपोच्या मागे रा श्री गणेश रामलीला मैदान, नेरुल सेक्टर बारा या ठिकाणी होणार आहे. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या प्रेस माध्यमातून आपण ही हा जो आनंद देणारा जो कार्यक्रम आहे तुमचा आमचा सर्वांचा, या कार्यक्रमाची माहिती लोकांना व्हावी आणि त्यांनी त्या कार्यक्रमातला कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा या दृष्टीनं हा कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. आणि म्हणून सर्वांनी या कार्यक्रमाला येण्याकरता आपल्या माध्यमातून आम्ही निमंत्रित करतो. आपण हा कार्यक्रमाला बारा दिवस चालणाऱ्या कार्यक्रमाला किमान एक दिवस आपण भेट द्यावी आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि अशा दृष्टिकोनातून आपण हा कार्यक्रम वर्षाच्या सुरुवातीला घेतो. आपणा सर्वांना माहीत आहे की विश्वास भावे किंवा टॉकीजमध्ये एखादा प्रोग्राम बघायला गेलो तर एका कुटुंबाला किमान हजार रुपये खर्च येतो. मात्र बारा दिवस चालणाऱ्या कार्यक्रमाला या ठिकाणी मोफत तुम्हाला बसण्याची व्यवस्था, कार्यक्रमाची व्यवस्था असल्याकारणानं हा एक चांगला उपक्रम किंवा चांगला दृष्टिकोन, चांगला हेतू या ठिकाणी आपण लोकांच्या समोर हा कार्यक्रम देतोय आणि म्हणून त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. हा गेले सतरा वर्ष, कोविडचे दोन वर्ष सोडले, सतरा वर्ष हा कार्यक्रम चालू आहे आणि अखंडित हा कार्यक्रम राहण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करतोय.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.